प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व भारताच्या लोकशाही प्रजासत्ताकाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करत देवगड शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. देवगड शहरात सकाळपासूनच आनंदमय वातावरणात विविध गणवेशात शाळेतील विद्यार्थी बघायला मिळाले. नगर परिषद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामूहिक राष्ट्रगीत घेत ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर तेथे आलेल्या सर्वांसाठी नगर परिषद प्रशासक व मुख्याधिकारी अरुण मोकळ व नगरपालिकेचे सर्वच कर्मचारी यांच्या वतीने अल्प उपहार व चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार संतोष महाले व त्यांचे कर्मचारी यांनी तसेच सरकारी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रवीण वानखेडे व तेथील डॉक्टर व कर्मचारी यांच्या वतीने सुद्धा प्रजासत्ताक दिन साजरा केला. बसस्टँड चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ एक वादळ भारताचे यांच्या वतीने पत्रकार बांधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले. त्यावेळी तेथे देवगड नगरीचे असंख्य नागरिक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक तसेच विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. तहसील कार्यालय येथे तहसीलदार श्याम धनमने यांच्यासोबत नायब तहसीलदार डॉक्टर अस्मा मुजावर, नायब तहसीलदार प्रमोद गिरी, नायब तहसीलदार बालाजी कौशल्ये, मनोज झिने, चंद्रकांत इंगळे तसेच तहसील कार्यालयाचे कर्मचारी व माजी सैनिक संघटनेचे माजी सैनिक, सेतू विभागातील कर्मचारी यांनी भारताचे संविधान उद्देशपत्रिकाचे सामूहिक वाचन करून प्रजासत्ताक दिन साजरा केला. प्रवीण कुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायविचार, अभिव्यक्ती विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर आणि अधिनियमित करून स्वतःला.